तर जालना जिल्ह्यामध्ये गेल्या 8 दिवसांपासून सतत पाऊस पडतोय आणि या पावसाचा फटका मूग उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय. जालन्यातील सिंधी काळेगाव इथल्या शेतकऱ्याच्या काढणीला आलेल्या मुगाच्या शेंगांना कोंब फुटलाय. काढणीला आलेल्या मुगाला कोंब फुटल्यानं शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका बसलाय. जालना जिल्ह्यामध्ये पडत असलेल्या पावसामुळे खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर सिंधी काळेगावमधून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदेंनी. अक्षय, सध्याची काय परिस्थिती आहे?
मुसळधार पाऊस पडतोय. जालन्यातील बदनापूर असेल, परतूर असेल या तालुक्यांमध्ये अनेक मोठ्या प्रमाणात खरीप पिकाचं नुकसान झालेलं आहे. जालना तालुक्यातील सिंधी काळेगाव परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मी सध्या सिंधी काळेगाव परिसरात शेतात आहे. अक्षरशः या मुगाला कोंब फुटलेले. काय नुकसान झालंय आणि कशा पद्धतीनं पाऊस पडतोय 8 दिवसापासून?
नुकसान म्हणजे काहीच नाही. 8 दिवसापासून सारखा पाऊसच चालू आहे. पावसामुळे एक शेंग सुद्धा चांगली राहिलेली नाही, पूर्णपणे असा पूर्ण खराब होऊन गेलेला आहे. तसंच शासनानं याचं दखल घ्यावी.
नेमकी किती एकर मूग होता आणि किती किती एकर उत्पन्न होणं अपेक्षित होतं तुम्हाला?
एक एकर मूग होता तरी 30-35 हजार रुपये उत्पादन होणार होतं, पण आता एक बिया बिया पूर्ण पूर्ण वसूल होत नाही, बी पण वसूल होत नाही. त्याला काय करणार आहे निसर्गापुढं?
पंचनाम्यासाठी अजून कोणी सरकारी कर्मचारी गावापर्यंत आलेले नाही. पण आमच्या गावात सोयाबीन जास्त प्रमाणात पीक घेते, तर सोयाबीनचे जवळपास 80% नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीन होईन तोपर्यंत तर शेतकऱ्याच्या हाती येत नाही.
Akshay Shinde, Saam TV news, Sindhi Kalegaon, Jalna.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.